बापू या पुढं.
बापू या पुढे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता जरा सांगा.
रामेश्वर बाबुराव उढाण, राहणार बानेगाव, पोस्ट बानेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बर, तर हा कुठल्या जातीचा ऊस आहे?
265.
265. तर कधीची लागण आहे?
हे जानेवारीची.
जानेवारीमध्ये लागण केली तुम्ही?
हां.
बर, लागण केल्यानंतर तुम्ही ह्या ऊसाला केरन तंत्रज्ञान यूज केलं?
केलं.
बर, कशा कशा पद्धतीने वापरलं मला जरा सांगा.
एक आपली एक टाकीला 200 ड्रिचिंगला.
म्हणजे एका पंपाला 200 ml घेतलं?
200 आणि फवारणीला 50.
आणि फवारणीला 50 मिली.
हां.
बरं, हे जर आळवणी केलं आणि फवारणी दिलं, त्यानंतर तुम्हाला काय बदल दिसला या पिकात?
हां, पूर्णपणे जुमडेच जुमडेच तयार झाली त्याची.
जोडले म्हणजे
कोंब.
फुटवे फुटवे तयार.
फुटवा फुटवे फुटवे.
फुटवे फुटवे आले, फुटवे आले.
फुटवे फुट हां.
बर, आता आपल्याला मला सांगा, हे 4 महिन्याचं किती महिने झाले? जानेवारी,
जानेवारी, February, March, April, May.
जानेवारी, February, March, April, May.
मे, 4 महिने होऊन गेले.
4 महिने होऊन गेले.
हं,
4 महिन्याच्या मानानं मला जरा ऊसात दाखवा बरं, काय तुम्हाला बदल दिसतोय.
हं.
त्याची उंची दाखवा अगोदर, उंची किती, हात वर करून दाखवा, हात हात वर.
वर वर वर.
हां हां.
4 महिन्याच्या मानानं आपण बघू शकतो आज हा ऊस इतका उंच गेलेला आहे. जवळजवळ यांची उंची 5.5 फूट असेल त्याच्यापेक्षा.
हां.
बरं बापू, 4 महिन्यात आपल्या ह्या ऊसाला किती कांड्या लागल्या ते जरा दाखवा बरं आम्हाला, मोजून दाखवा.
मोजून टाक.
या जरा पुढे घ्या कांड्याच्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
टाका कांदे घेऊन.
बघा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
बर बापू, 6 कांडे लागलेत आपल्याला 4 महिन्यात.
सहा सहा. हां.
आता मला सांगा, ह्या कांड्यातलं अंतर सगळं दाखवा बरं, एकसारखं आहे का कसं कमी जास्त आहे असं इथं.
अंतर एकसारखंच आहे सर.
हां बघा बरं, कुठल्या बी कांडीवर टाका,
एक. हां
कुठल्याही कांडीवर टाकलं तर आज अंतर एकसारखं आहे, म्हणजे
हां. एक एक.
एकसारखं अंतर आहे.
हां.
हां बरं, कांड्याची जाडी कशी वाटते साहेब तुम्हाला?
चांगली.
साईज.
जाडच्या जाड कोंब आहे.
हा, जाड आहे.
बरं, पानामध्ये काय बदल दाखवतो जाणवतोय तुम्हाला?
पान जाड जाड तयार झालं.
जरा दाखवा बरं पान.
रुंद रुंद तयार झालं.
हां हे बघा, रुंदी आहे.
रुंदी जास्त वाढली आहे. हम्म,
किती बोटं बसतात बघा बरं पानावर तुमची.
काका येते ना?
हे बघा, आपण बघू शकतो कंप्लीट 4 बोटं पानावर बसतात.
हम्म.
पानाची रहाटपणा, जाडी चांगली आहे.
चांगली आहे.
बरोबर, जमिनीमध्ये काय बदल दाखवते साहेब?
जमिनीमध्ये भुसभुशीतपणा येतोय याने.
जरा जरा बघूया आपण, माती जरा काढून
हे
काका गेली.
दाखवा.
काय?
बर, अशा पद्धतीनं माती सुट्टी झाली आहे, एकदम मऊ माती झाली आहे.
हां. मऊ मऊ.
बर बरं, आपण 4 महिन्याच्या ह्याच्या अगोदर तुम्ही ऊस करत होता, मग 4 महिन्यामध्ये अशा पद्धतीनं ऊस येत होता का?
हां. नाही नाही, पहिल्यांदा हे हे के औषध वापरल्यामुळेच हा फरक आहे याच्यामध्ये.
बरं, हे औषध वापरल्यामुळे 4 महिन्यामध्ये तुम्हाला एवढा बदल दिसला.
हा हा.
बरं बरं, हे टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
अति समाधानी आहे. नुसता समाधानी आहे, अति समाधानी.
अतिसमाधानी आहे. अरे वा साहेब, अतिशय समाधानी आहेत. बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं आहे?
माझं मत आहे, खत वापरण्यापेक्षा इतर शेतकऱ्यांनी हेच वापरायला पाहिजे.
बरं, खतासोबत हे वापरायला गरजेचं आहे,
गरजेचं आहे, अति गरजेचं आहे.
अति गरजेचं आहे. हे ना आपली जमीन मऊ राहते.
हं. जमीन नापीक होण्यापासून वाचते.
येस, जमीन नापीक होण्यापासून वाचते असं त्यांचं मत आहे. खूप चांगल्या पद्धतीचं जमिनीचा पोत सुधारतोय, पिकामध्ये बदल घडतोय, उंची वाढते, काळोखी वाढते आणि एकंदरीत ॲव्हरेज चांगलं निघेल आपल्याला.
हो. आवरेज चांगलं निघतं. त्यातल्या त्यात ह्या औषधामुळं जो तो पांढरा पिठ्या ढोकून म्हणतात ना, तो याच्यावर पडत नाही.
पांढरा मावा पडत नाही.
पडत नाही.
ओके, बरं, हे वापरून तुम्ही समाधानी आहे?
<laughs> हो, समाधान.
ठीक आहे साहेब, तुम्ही इथं आला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल केरनतर्फे तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
<laughs>